सामाजिक बांधिलकी जपून समाजात वावरणाऱ्या आणि नागरिकांच्या हाकेला धावून जाणाऱ्या ते माऊली आबा कटके यांच्याविषयी बोलावे तेवढे थोडे आहे. तसं तर आबांचं कार्य हे एक क्षेत्री नाही आहे आणि त्यातच जर पर्सनली बोलायचं झालं तर महिला सक्षमीकरणासाठी जर त्यांचं जे योगदान आहे ते मला खूप कौतुकास्पद वाटतं. कारण बचत गटातील आणि परिसरातील ज्या तळागाळातील महिला आहेत त्या स्वावलंबी व्हाव्यात यासाठी आबांचं आणि महिला बचत गट अध्यक्ष आणि संघटिका प्रियाताई कुसाळकर आणि त्यांचं टीम सतत धडपड करत असते. आणि या धर्तीवरती महिला बचत गटात मार्फत महिलांना मोफत व्यावसायिक प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यातच ज्या महिला व्यावसायिक आहेत त्यांच्या व्यवसायाचं मार्केटिंगसुद्धा केलं जातं. समाजाप्रती आपलं काही देणं लागतं हा उद्देश आणि भाव ठेवून आबांचं कार्य अविरतपणे सुरू आहे आणि पुढेही सुरू राहावे ही अशी आशा आहे. आणि म्हणून साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असलेल्या आबांना आम्ही भावी आमदार म्हणून पाहू इच्छितो आणि त्यासाठी मी एक मतदार म्हणून त्यांना भावी आमदारकीसाठी शुभेच्छा देते.